नाही ना, ठीक आहे, चालेल.
मित्रांनो, आजच्या पाटगाव मैदानात एक चांगली अशी गाडी, मैत्रीपूर्ण गाडी ब- पाहायला मिळाली आणि त्या शर्तीमध्ये आपला लक्ष बैल विजय झाला. अ, नमस्कार.
नमस्कार.
अ, नमस्कार काका, कुठून आलते आजच्या या मैदानाला?
आपण कल्याण चिंचपाडावरून आलोय.
तर दादा नक्कीच चांगले कसा गुलाल घेतला आजच्या मैदानात लक्षाने. अ, दादा, समोरून गाडी कोणती होती?
डी एस पीचा सरपंच आणि छोटा सरपंच होता.
दादा नक्कीच ती पण एक चांगली गाडी, अशी मैत्रीपूर्ण गाडी झाली. अ, काय बोलू शकता आपल्या लक्ष बैलाबद्दल?
नक्कीच. आता बघा, ती गाडी म्हणजे अशी झाली की नाव होता अविनाश शेठचं आणि अविनाश शेठचं नाव असतं, आम्ही पण तिथेच नाव द्यायला गेलो होतो. त्यावेळेस एक आपसामध्ये चर्चा झाली आणि ते मैत्रीपूर्ण शर्यत आमची घडून आली.
दादा नक्कीच ल- लक्ष पण चांगला बोलतो. लक्षाला आज पैरा वगैरे कोण होता?
आजचा पैरा आपला हा होता नागझरीचा बालेबाई.
अ, दादा नक्कीच एक चांगली अशी मैत्रीपूर्ण गाडी झाली आणि या शर्तीमध्ये तुम्ही विजय केला. आणि काय बोलू शकता आपल्या पैऱ्याबद्दल? आजचं नियोजन वगैरे कसं आलं घडून?
हो, पैरा तर छान होता, कारण मागच्या मैदानामध्येच त्यांनी चांगली एक मोठी गाडी मारलेली आणि ती गाडी आज आपण पळवली आजच्या ह्या पाटगावच्या मैदानामध्ये. आणि पैऱ्याचं म्हणायचं झालं तर एक दोन दिवसाआधी आपला पैऱ्याचं चालू होतं आणि पैरा मुलांकडून घडून घडून आलेला.
अ, दादा नक्कीच कुठेतरी गुलाल आपला मेन, आपण पैशासाठी नाही पण गुलालासाठी येतो खास, तर चु- गुलाल घेतला आहे. आणि दादा बैलगाडा क्षेत्र म्हटलं की चालक, ड्रायव्हर, सुट्टी मेकर त्यांच्याबद्दल काय बोलू शकता?
नक्कीच बघा, आता हा खेळ फक्त गुळालाच आहे, पैसा तर प्रत्येकाजवळ आहे आणि ह्या क्षेत्रामध्ये सुट्टी मेकर आणि ड्रायव्हर खूप चालाक असावे आणि आपल्याकडे ड्रायव्हर आणि सुट्टी मेकर यांचं खूप मोठं बेनिफिट आहे आणि चांगल्या प्रकारे त्याच्यामुळे गाड्या आपल्या गुळामध्ये कंटिन्यू राहतात.
अ, दादा नक्कीच ड्रायव्हर आणि सुट्टी मेकर असणे हे खूप गरजेचं आहे आणि एकदम चालक समोरची गाडी काही करू शकते. अ, आपल्या ड्रायव्हरबद्दल काय बोलू शकता?
हां हो, हां, ड्रायव्हर खूप छान होता, गाडी चांगली पळवली त्यांनी, त्याला सांगितल्याप्रमाणे त्यांनी गाडी चांगल्या प्रकारे उचलली. गपलक्षा
अ, दादा नक्कीच बघू शकता की ते ॲग्रेसिव्ह आहे लक्ष. अ, स्वभाव वगैरे कसा आहे आपल्या लक्षाचा?
हा लक्षाचा स्वभाव शांतच आहे, मैदानात नेताना फक्त थोडीफार मस्ती करतो तो.
अ, दादा नक्कीच अ, लक्षाचा स्वभाव पण. आणि घरून निघताना कसं काय, म्हणजे असं नियोजन वगैरे कसं असतं घरी?
नियोजनाचं म्हटलं, नियोजन केल्यानंतर त्याला आम्ही बाहेर काढतो.
अ, दादा घरी आपल्या बैलाला सांभाळतं वगैरे कोण म्हणजे असं?
सांभाळण्याला आहेत ना बरेचसे, सर्व मुळच आपले आहेत.
अ, नक्कीच दादा, बैलगाडा क्षेत्र म्हटलं की कुठेतरी पैसा वर्ग वगैरे भरपूर लागतो अ, आणि जॉब वगैरे व्यवसाय आपण सांभाळून करावे असा मा माझं म्हणणं आहे म्हणजे. आणि म्हणजे बैलगाडा क्षेत्र म्हटलं की भरपूर पैसा लागतो. काय बोलू शकता पैसा वगैरे कुठून आणि व्यवसाय वगैरे काय?
बघा, पैसा तर लागतोच, प्रत्येक कोणताही जर आपल्याला खेळ खेळायचा आहे तर त्याच्याकरता आपल्याला पैशाशिवाय तर का होत नाही, पण सर्वच गोष्टी पैशाने पण होत नाही. एक मुलांचा सपोर्ट पण हवा याला. हा खेळ पूर्ण पैशावर अवलंबून नाही आहे, मुलांचा जेवढा सपोर्ट असेल आणि तुमच्या जवळ जेवढी पोरं असेल त्यावेळेस हा खेळ तुम्ही खेळू शकता.
दा
एक दोघा जणांचा हा खेळ नाही आहे.
दादा नक्कीच बरोबर बोलता तुम्ही. बैलगाडा क्षेत्र हे एकटे वृत्तीचं काम नाही, घरच्यांचा मग सपोर्ट लागतो, मित्रपरिवार पण भरपूर लागतो नक्कीच. आणि आपल्या बैलाला ते चांगली अशी फिटनेस आहे. अ, खरेदी वगैरे कुठून केली आपल्या बैलाची?
ही आपली संभाजीनगरवरून खरेदी आहे.
अ, दादा खरेदी वगैरे कितीची आहे?
खरेदी एवढी काय मोठी नाही आपली, साडेपाच लाखाची खरेदी.
अ, मित्रांनो बघू शकता साडेपाच लाखाची वस्तू आहे, पण कायम गुलालामध्ये ठेवतो आणि एक घरच्यांचा आशीर्वाद आणि आपल्या मित्रपरिवाराचा आशीर्वाद कायम गुलालामध्ये राहतो.
सत्तर ऐंशी हजाराचा बैल सुद्धा पळतो आणि लाखातला बैल सुद्धा पळतो. काही घेतलेले समजा डाऊन सुद्धा होतात. बैल पळणं कंटिन्यू सीझनभर हे महत्वाचं आहे. आणि आज आपला स- लक्षात तीच गोष्ट करतोय सुरुवातीपासून.
अ,
आज पावसाळ्याचं समजा शेवटचंच मैदान किंवा याच्या पुढे होतील, कंटिन्यू स्टार्ट टू एंड गोळालामध्ये आहे.
दादा नक्कीच. अ, बिनजोड स संपलं आणि पावसाळा आला की आपण घाटावरचा म्हणजे मार्ग जातो, तर घाटा वगैरे कसं काय असतं नियोजन?
आहे ना, आपलं इथून मुंबईमधून नियोजन होतं.
अ, नक् नक्कीच घाटा वगैरे कोणाच्याकडे असतो म्हणजे तिकडे?
बैल आपल्याकडेच असतो, इथून नियोजन अपडाऊन असतं.
अ, नक्कीच. अ, आणि दादा अ, बैलगाडा क्षेत्र म्हटलं की बैलाची फिटनेस पण चांगली लागते, त्याला व्यायाम वगैरे खुराक वगैरे खुराक वगैरे काय असतो?
हा नॉर्मल खुराक आहे भाऊ. ते म्हणतात की आमचं येणं ते तसं काही नाही, नॉर्मल खुराक आहे आपल्या बैलाचं.
अ, दादा नक्कीच चांगली एक अशी मैत्रीपूर्ण गाडी झाली. अ, तुमचा मला अनमोल वेळ दिल्याबद्दल धन्यवाद. Best of luck.
तुझं धन्यवाद भाऊ.